प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय बच्चूभाऊ यांनी अमरावती मोझरी इथं अन्नत्याग आंदोलन केले होते. त्याची दखल घेऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 3/7/2025 रोजी विधानभवनात प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. त्या बैठकीला महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे तसेच कॅबिनेट मंत्री अतुल सावे, गणेश नाईक यांच्यासह अनेक मंत्री महोदय उपस्थित होते. बैठकीत सकारात्मक चर्चा झाली, परंतु आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि बैठकीतील सर्व गोष्टी कागदावर येत नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहील असं सांगण्यात आले. बच्चूभाऊंच्या या निर्णयामुळे शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, जिल्हा परिषदचे कामगार यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.
अधिवेशन संपाच्या अगोदर दिव्यांगाचं मानधन म्हणजे तरतूद केलेली आहे 3,500 कोटीची. आता ते किती मानधन वाढवणार ते समय अधिवेशनाच्या आत ते मानधन वाढवण्याचा निर्णय होईल, अधिवेशनात तो निर्णय घेतला जाईल, ते सुद्धा आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं गेलं आहे. दिव्यांगाच्या ज्या मुख्यमंत्र्याकडे जी आमची 2 तासाची बैठक झाली होती त्या बैठकीतले जे निर्णय मुख्यमंत्र्यांनी हाव म्हटलं होतं त्याच्यावर शासन निर्णय काढण्याचं सुद्धा अतुल सावेजी होते, त्यांनी सुद्धा ते सांगितलं.